नाही तर आणि जर तुम्हाला त्या भरत्या शासकीय करायच्या असल्या तर आमच्या जागा राखीव ठेवून करायच्या. या मुद्द्यात त्यांनी असं दिलंय, राज्यातील मुलींना KG to PG शिक्षण देण्याचा शासनानं निर्णय निर्गमित करण्यात येत आहे. पण मुलींना म्हणलेत, मुलं दिले सोडून. खुटी पाचर ठेवणारच. आणि मी नेमके खुट्याच उपटतो सध्या. 100% द्यायचं कबूल केलं, दिलंच अर्धवट. परत मग मी बोललो की ते म्हणते ते किती दिलं तरी ऐकतच नाहीत, दुरुस्त्याच पाठवतात. दुरुस्ती मी केली तुम्ही केली? मग मागणी इथं काय म्हणती, 100% सगळ्या क्षेत्रातलं मोफत शिक्षण देण्यात यावं आरक्षण मिळेपर्यंत, आणि नोकऱ्या आरक्षण मिळेपर्यंत त्याच्यातल्या आमच्या जागा भरायच्या नाहीत. तुम्हाला जर त्यांच्या भरायच्या असल्यास भरा, लोकांच्या लेकराचं वाटोळं व्हावं या मताचे आम्ही नाहीत, पण आमच्या जागा सोडू. आता हे मोफत शिक्षण करतो म्हणले, त्याच्यात अर्ध्यालाच दिलं ना अर्ध्याला तसं ठेवलं. याचा सुद्धा शासन निर्णय लागणार आहे, त्याचा सुद्धा निर्णय चांगले घेतले, त्याबद्दल आमचं काय म्हणणं नाही, काहीच म्हणणं नाही, फक्त याचे शासन निर्णय आवश्यक आहे. आता हे असला बी याच्यात एखादा बरं का, मला मी खरं खरं सांगत असतो, वाचायला टाइम नाही मिळाला, हे एवढं मोठं दप्तर दिलंय, टाइम पण नाही. काय थांबा थांबा थांबा, मला ते पुढं ना काय तिथूनच सांगा तुम्ही का बसा. काय म्हणजे हे आमचं देतो लफडं सोडून आणि तुमचंच घेऊन पळत होत मध्ये. त्या का खाली आधी एक एक मार्ग लागून द्या मला, तुमच्या शाळाचा मध्येच आणता आणि लेकराचं कल्याण हो ना, तुमच्या शाळाच मध्ये तुमच्या तुमच्या घ्या परवानगी ना, आमच्याकडून घ्या फी तुम्ही, आम्ही माहित फी भरायला कापसू इकू इकू. एक एक करू ना राहो, लागून द्या स्वतःला. हे लेकर लय लांबून आलेत, मी रात्री त्या याच्यावरून आलोय पनवेल मार्गे, रोडवर झोपले होते हो हे पोरं, मी स्वतः बघितले.
हे साधे कष्ट नाही ते. आपण एक एक मार्ग काढू. सगळं जर एका ते गुतीलं तर कोणतंच नाही व्हायचं. लय प्रॉब्लेम येते, समजून घ्या. तुमच्या मुद्द्याला खोडत नाही, अजिबात नाही. 100% घेईन शब्द आहे म्हणून जरांग्याचा तुम्हाला. हा, पण मला एक एक मार्ग काढू द्या, जातीचं कल्याण होईल याच्यात. लय मोठं घेतल्यावर मग होत नसतं आणि लोक बी कदरत असतात. मग हे पोरं रस्त्यानं झोपलेलं बघितल्यात, गाड्या लावून म्या गाड्यापाशी इतके एक वचन येत आणि इतके शब्दाला जागणार आहेत. काही धिंगाण नाही करायचं म्हणलं तर काही करत नाहीत, खुशाल बसत आहेत. उन्हात बसा म्हणलं तर किती 6-7 घंटे झाले जागर बसून. हे पदरात पडायचं काहीतरी आपल्याला. याच्यात फक्त त्यांनी मोफत शिक्षणात हा बदल करावा आणि तेही लवकरात लवकर द्यावं, संध्याकाळ पोतच, आजच. माननीय शिंदे समितीची आपण कायमस्वरूपी मागणी ठेवली होती आणि त्यांनी टप्प्याटप्प्यानं मुदत वाढ देऊ असं सांगितल्यामुळं 2 महिन्याची होईना त्यांनी ती केली, ती अधिकृत केली, त्याचा GR पण काढलाय त्यांनी. जिल्हा स्तरावर आपण वसतिगृहाच्या बाबतची मागणी केली होती. या काय नवीन मागण्या नाहीत बरं का, या मागच्याच आहेत, पण आपण पुढच्या तोंडाच्याच सांगत होतो पहिल्यांदा. मेन आपल्या आरक्षणाची होती, आपला तिच्यात जीव जास्त गुंतलेला होता. हे जरी मागं पुढं झालं तरी नंतर करता येईल, परंतु त्याबाबतही ते निर्णय घेतोच म्हणले, पण आदेश मात्र दिसत नाही. असला तर मी वाचणार बी, मी रातभर वाचणार याचा शब्द ना शब्द. उद्या सकाळी कोणाचं बोलायचं कामच नाही आणि सगळ्याला घेऊन बसणार आहे. हे जे वाचलंय ना, पुन्हा एकदा आव्हान करतो, हे जे वाचलंय त्याच्यात ज्याला ज्ञान असेल त्याने माझ्या संग चर्चा करायला सुद्धा बसा. फिरून डबल चूक होता कामा नये. इकडं या, हे वाचा, मग पुढचे निर्णय तुमचा ऐकून सुद्धा घेऊ. तिकडून शेंगा ठोकू नका की त्याने मनानेच घेतला निर्णय तो तू ये, तो ह्या काय असलं तर सांग, लोकांना तिसरं सांगू नको. तिकडं रानात बसल्या बसल्या लिंबा झाडाखाली इकडे येईन सांगू लागा आम्हाला.